नमस्कार मित्रांनो, मी Piyush Patil all about books मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अशा एका पुस्तकाविषयी बोलणार आहोत जो तुमच्या आमच्या जगण्याशी संबंधित आहे, जो आपल्या प्रत्येकाला आवडतो, अर्थातच राजकारण. राजकारणाशी संदर्भातलं हे पुस्तक आहे महासत्तांतर. राजेश कोचरेकर ह्या उमद्या पत्रकाराने या पुस्तकाविषयी लिहिलं आहे. शिवसेनेत जे बंड घडलं, उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला, एकनाथ शिंदेंनी जे अभूतपूर्व बंड केलं आणि ज्या छत्तीस दिवसात अनेक गोष्टी महाराष्ट्रात घडल्या ज्या आपल्याला माहिती आहेत, पण त्या मागची स्टोरी उलगडण्याचं काम राजेश कोचरेकरांनी महासत्तांतर या पुस्तकात केलंय. अर्थात नावातच आहे महासत्तांतर. होय, हे महासत्तांतर होतं, हे एक बंड होतं, हा एक उठाव होता, अशी अनेक नावं त्याला देता येतील. तर त्यांनी याच्यात सगळा दिनक्रम सांगितला. एकनाथ शिंदे ज्यावेळी विधान परिषदेच्या आमदारांचं मतदान आटपून गुवाहाटीला गेले, पहिले सुरतला गेले, सुरतवरनं गुवाहाटीला गेले, त्याआधी राजेश कोचरेकर त्यांना भेटले होते. त्यांची दिनचर्या, शिंदेचा स्वभाव आणि त्यांचे कपडे काहीतरी वेगळं दर्शवत होते, काहीतरी वेगळा वास त्यातून येत होता, हे राजेश कोचरेकरांनी लिहिलंय. एकंदर बिटवीन the lines, असंख्य घडामोडींमधल्या बिटवीन the lines महासत्तांतर या पुस्तकामध्ये. शिवसेनेची सत्ता आली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, पण दरम्यानच्या काळात पुलाखालून अनेक पाणी वाहून गेलं. शिवसेनेत आतमध्ये धुसफुसत होती आणि एक प्लॅन शिजत होते. देवेंद्र फडणवीस शिंदेंना भेटायला जात होते, पण ही भेट अतिशय गुप्त होती, याचा कोणालाही मागोसा लागत नव्हता. आणि याचीच असंख्य इंटरेस्टिंग वळणे महासत्तांतर या पुस्तकामध्ये राजेश कोचरेकरांनी लिहिली आहेत. एकीकडे राज ठाकरेंची त्याच्यात एंट्री आहे, शरद पवार त्यात आहेत, संजय राऊत, अमित शहा जे मास्टरमाइंड मानले जातात, आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर आपण अनेक गोष्टी बघितल्याच महासत्तांतरानंतर, पण त्या छत्तीस दिवसामधलं, पस्तीस दिवसामधलं अंतर्गत राजकारण काय होतं, किती कमालीची गुप्तता पाळली होती शिंदे फडणवीस आणि मिशन लोटससाठी, ते याच्यात लिहिलंय. नंतर शिंदेना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन आधी दिलं होतं, काय घडलं होतं हे जाणून घ्यायचं असेल तर राजेश कोचरेकर लिखित महासत्तांतर हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. दुसरं एक महत्वाचं पुस्तक म्हणजे लोक माझे सांगाती, एक राजकीय आत्मकथा. शरद पवारांची ही बायोग्राफी आहे, त्यांची आत्मकथा आहे. आतापर्यंतच्या प्रदीर्घ काळावरती भाष्य करणारी त्यांनी लिहिलेली ही आत्मकथा आहे. सुप्रिया सुळेंनी याला मनोगत दिलेलं आहे. माझे बाबा सुपर हिरो असं त्यांनी या पुस्तकात म्हटलंय. आपण जे महासत्तांतर या पुस्तकाविषयी आधी जाणून घेतलं होतं, त्यानंतरच्याच काळात दोन हजार तेवीस साली हे पुस्तक आलं. ही दुसरी सुधारित आवृत्ती आली दोन हजार पंधरा ते आतापर्यंत.
दोन हजार पंधरा पर्यंत ते आतापर्यंतच ही सुधारित आवृत्ती आहे. याचं पहिलं प्रकाशन म्हणजे पहिली आवृत्ती दोन हजार पंधराला आली होती. ह्या सुधारित आवृत्तीमध्ये दोन प्रकरणं एक्स्ट्रा आली आहेत, म्हणजे आधीची प्रकरणं आहेतच पण दोन प्रकरणं एक्स्ट्रा आली. त्यात शरद पवारांनी भाष्य केलं, महाविकास आघाडीचा प्रयोग कसा झाला, उद्धव ठाकरे त्यांचे संबंध संबंध कसे होते आणि आधीचं संपूर्ण पुस्तक त्यांचं आयुष्य, पवारांचं आयुष्य, त्यांची आई राजकारणात होती, ती शेकापमध्ये होती आणि असंख्य गोष्टी यातमध्ये मांडलेल्या आहेत. पवारांचं राजकारण कसं घडलं, ते कसे घडत गेले, दहा भावंड ती होती आणि त्या दहा भावंडांपैकी पवार राजकारणात आले, आईचा तो वारसा घेतला, काँग्रेसचे अध्यक्ष ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष कॉलेजमध्ये असताना झाले आणि त्यांचा आतापर्यंतचा सर्व मंत्रिपदाचा प्रवास हा थक्क करणारा आहे, तो महाराष्ट्राने अनुभवलेला पण आहे. पण त्यातल्या अतिशय रंजक गोष्टी, काही अंतर्गत माहिती आणि वैयक्तिक अनुभव यांचं मिश्रण म्हणजे लोक माझे सांगाती हे शरद पवारांचं पुस्तक. राजकारणाविषयी आवड असणारे आणि अनेकांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी असेल, राष्ट्रवादी किंवा असंख्य लोकांनी एक माणूस समजून घ्यायचा असेल, एखाद्या राजकीय व्यक्तीचा बोध घ्यायचा असेल, त्याचा शोध घ्यायचा असेल, त्याच्या प्रतिभेचा, तर त्याच्या संपूर्ण चरित्रावर प्रकाश टाकावा लागतो आणि ते प्रकाश टाकताना त्यातनं अनेक गोष्टी आपल्याला उलगडतात. तर लोक माझे सांगाती हे शरद पवारांचं पुस्तक आपण नक्की वाचावं, जरूर वाचावं. धन्यवाद. अशाच पुस्तकांविषयी जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्यातील इंटरेस्टिंग फॅक्ट उलगडण्यासाठी पाहत राहा all about books.